आज आपण पावसाळ्यात फक्त 2 महिने मिळणारी फोडशीची रानभाजी बघणार आहोत. या भाजीला दुसरं नाव कुल्लूची भाजी किंवा सफेद मुळशी असेही म्हणतात. या भाजीमध्ये विटामिन, मिनरल, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतं. तर ही भाजी तुम्ही नक्की आवर्जून खा. तसंच ही भाजी सांधेदुखी, त्यानंतर पोटात जे पावसाळ्यामध्ये अपचनाचे आजार होतात, तसंच कोलेस्ट्रॉल कमी करायला आणि ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी तर ही अगदी उत्तम अशी भाजी आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत फोडशीची रानभाजी. ह्या भाजीपासून आपण थालीपीठ किंवा भजी तेही करू शकतो. तर सर्वप्रथम आपण ही कशी साफ करायची ते बघूया. ही भाजी साधारणतः गवतासारखी असते, अशी मोठे मोठ्या पाती असतात त्याच्या. एकदम जून पाती आपण घ्यायच्या नाही आहेत. तर याच्यामध्ये या भाजीच्या मध्ये एक अशी काडीसारखी असते, ती काडी काढून टाकायची. ती जरा जून असते आणि त्यामुळे ती काडी आपण सगळी निवडून काढून टाकायची. प्रत्येक पातीमध्ये असते असं नाही, तर काय काय याच्यातच असते. तर म्हणून ती पाती आपण अशी, ही पहा मी तुम्हाला दाखवते आता, दिसत असेल, ही जरा कडक असते तर ती आपण काढून टाकूयात. आता मी निवडून झाल्यानंतर मला एवढ्या कडक त्याच्यामध्ये काड्या मिळाल्या आहेत, तर ते मी आता फेकून देणार आहे. आणि जो खाली जो मुळाकडे सफेद भाग असतो तो काढून टाकायचा. तिथे माती भरपूर असते आणि काढून टाकून तिची मुळं आहेत आणि काढून टाकून ती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, कारण ती जमिनीत रुतलेली असल्याने माती भरपूर असते आणि त्यामुळे ती स्वच्छ अशी 3-4 पाण्यातनं आपण धुवून घेणार आहोत. मी तुम्हाला दाखवते, ही पहा याच्यामध्ये इतकी माती निघाली. अजून मी 2-3 पाण्यातनं ती धुवून घेणार. आता मी इथे भाजी ही धुवून घेतली आहे. त्याच्या आधी सर्वप्रथम आपण ह्याच्यात डाळ घालणार आहोत. तर ही इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही चण्याची डाळ पण घेऊ शकता. मुगाची डाळ पटकन शिजते म्हणून मी ती मुगाची घेतली आहे. आता मुगाची डाळ मी धुवून घेणार आणि जे पाणी आहे ते आपण आपल्याकडे जर समजा झाडं वगैरे असतील त्याला घालून टाकायचं. आणि थोडंसं इथे मी गरम पाणी करून घेतलं आणि त्या गरम पाण्यात मी ही डाळ थोडी भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे मिरच्या आणि कांदे चिरून घेऊया. तर इथे मी 4 मिरच्या घेतल्या आणि मध्यम आकाराचा एक कांदा घेतला आहे. तर तुम्ही मी म्हणेन की ही भाजी फक्त 2 महिनेच मिळत असल्याने तुम्ही ही मुलांना भजी, थालीपीठ, जर ते भाजी खात नसतील तर तुम्ही त्यांना थालीपीठ किंवा भजी असे प्रकार करून ती खाऊ घाला, कारण ती आपल्या शरीराला एकदम उत्तम अशी भाजी आहे आणि ती फक्त वर्षातनं 2च महिने अवेलेबल असते, म्हणून मुलांनाही तुम्ही ही खायची सवय घाला. आता मी इथे हे जे ओलं खोबरं आहे ते किसून घेणार आहे. तर ते जवळजवळ मी पाव कप घेतलं आहे. ओलं खोबऱ्यामुळे चांगली चव येते. आणि इथे मी ह्या 2 लसणीचे 2 पाकळ्या घेतल्या आहेत. ह्या माझ्या जरा मोठ्या पाकळ्या आहेत, तर तुम्ही त्याऐवजी 4 घ्या. आणि लसूण घालायलाच पाहिजे असं काही नाही, ते घातलं तर आपण जर डाळी वगैरे घातल्या तर कोणाच्या कोणाच्या पोटाला डाळीमुळे त्रास होतो, म्हणून मी इथे लसणीचा वापर, आणि लसूण ही आरोग्याला चांगली असते म्हणून मी कधी पण घालत असते. तर ते आम्ही आता ठेचून घेतले आणि इथे भाजी पण आपण बारीक चिरून घेऊया. जर तुम्ही भजी करत असाल तर थोडीशी तुम्ही ही मोठी चिरा, पण भाजी करताना मात्र ती बारीक चिरून घ्यायची. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, ती सहज पटकन शिजली जाते. फक्त ह्याच्यात तुम्ही डाळी वगैरे घातल्या तर त्याला थोडासा 5 मिनिटं वेळ लागतो. आता मी इथे जवळजवळ एक मोठा चमचा तेल घेतला आहे आणि जे आपण लसूण ठेचून घेतला आहे जो तो आणि मिरच्या दोन्ही आपण घालून ते थोडंसं लालसर आपण त्या तेलामध्ये परतून घेऊया. लसूण ह्या तेलामध्ये परतल्याने त्याला खूप छान असा लसूण आणि मिरचीचा चांगला असा त्या भाजीला छान असा खमंग असा वास येतो. तर आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदाही घालूया. फक्त कांदा आपल्याला इथे जास्त भाजून घ्यायचा नाही आहे, म्हणजे लाल करायचा नाही आहे. तो म्हणजे असा सॉफ्ट झाला पाहिजे, म्हणजे पारदर्शक होतो तसा दिसला पाहिजे आपल्याला. तर तितकंच आपल्याला तो परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी आपण डाळ भिजत घातलेली ती घालून घेऊया. डाळही त्याच्यामध्ये चांगली परतून घेऊया. ही डाळ बारीक असल्यामुळे ह्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही, ती 5 मिनिटात डाळ शिजली जाते. तर आता मी ही थोडीशी त्याला तेलामध्ये चांगली परतून घेते आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात भाजी घालूया आणि ती चांगली मिक्स करून घ्यायची. ह्याच्यामध्ये आपण जे मीठ आहे ते मीठ मात्र आता घालायचं नाही आहे, कारण ही पालेभाजी थोडीशी शिजल्यानंतर कमी होते. ह्याच्यासाठी आपण ती जरा वाफ काढून घेतल्यानंतरच मग त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर आता मी चांगली जरा आधी मिक्स करून घेते डाळ आणि त्याच्यानंतर आपण याच्यावर एक झाकण ठेवूया आणि झाकणावर थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पालेभाजीला पाणी घालायची खरं तर गरज नाही, पण आपण याच्यात डाळ घातली आहे त्यामुळे ती डाळ शिजण्यासाठी म्हणून मी इथे थोडंसं पाणी घालते. आणि अगदी 5 मिनिटांनी आपण पाणी घातल्यानंतर त्याच्यावर वाफ यायला लागते आणि नंतर थोड्या वेळाने आपण ती पुन्हा उघडून बघायची आपली डाळ शिजली की नाही. डाळ शिजली थोडीशी हाताने दाबून बघायची, जर ती शिजली तर त्याच्यामध्ये खोबरं घालायचं. आता मी इथे जरा ही डाळ दाबून बघते तर इथे थोडीशी मला ही घट्ट लागते. तर मी अजून थोडं 2 मिनटं वाफ काढून घेणार. तर हे जे गरम पाणी होतं ते तो किंचित घातलं आहे, कारण याच्यातलं पाणी पूर्ण जे आपल्या भाजीमध्ये पाणी होतं ते आटलेलं, जर तसंच ठेवलं असतं ती भाजी खालून लागली असते. आणि दुसरा म्हणजे आपला जो गॅस आहे तो ही वाफवताना भाजी स्लोच ठेवायचा, मंद आचेवरच करायचं. मंद आचेवर केलं तर तुमची डाळ पटकन शिजली जाते. आणि मेन जर तुम्ही मोठा गॅस ठेवला तर आतलं पाणी आटून जाईल आणि मग ती करपून जाते. त्यामुळे गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर ती त्याच्यामध्ये आता माझी ही भाजी झालेली आहे, तर मी याच्यामध्ये आता ओलं खोबरं घालते. आणि आपण मीठ तुम्ही याच्यामध्ये चवीनुसारच घालायचं आहे, कारण ज्या प्रमाणात तुमची भाजी असेल त्या प्रमाणात मीठ घाला. आता मी पुन्हा थोडंसं दाबून बघते, ही पहा आता डाळ चांगली शिजलेली आहे. तर आपली भाजी ही तयार झाली आहे. आणि खोबरं मात्र घातल्यानंतर थोडा वेळ ती ढवळून घ्यायची आहे, कारण ओलं खोबरं कधी कधी राहिलं कच्चं तर ती भाजी खराब होऊ शकते. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. अशीच रेसिपी मी तुमच्यासाठी नवीन नवीन घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.